येळावीच्या किड्स टॅलेंट स्कूलमध्ये पारितोषिक वितरण आणि वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात, विविध मान्यवरांची उपस्थिती. जयदीप जाधव, शिदू भंडारे यांचा सत्कार. तासगाव तालुक्यातील YELAVI येथील किड्स टॅलेंट स्कूलमध्ये पारितोषिक वितरण आणि वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. डोंबेज क्लासेसचे सर्वेसर्वा अण्णासाहेब डोंबे सर, ज्ञानगंगा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष उत्तमकाका माने, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष सयाजीबापू माने, रामकृष्ण पतसंस्थेचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. गेल्या तीन वर्षापासून रिहाना पठाण मॅडम, खालिद पठाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्लिश स्कूल सुरू आहे. वर्षभरात विविध शैक्षणिक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांचा विकास करण्यासाठी सदैव प्रयत्न केले जातात. गावातील विद्यार्थी व पालक वर्गातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी देशभक्तीपर, मनोरंजनात्मक, पर्यावरण संरक्षण विषयक, अंधश्रद्धा निर्मूलन विषयक विविध गुणदर्शन कार्यक्रम झाला. Bureau report, S B N Marathi, Yelavi.